हे मार्गदर्शन जर तुम्ही वापरलं नसतं कदाचित तर ह्या केळीच्या परिस्थितीत काय बदल झाला असता किंवा काय केलं असतं तुम्ही?
हम्म. नाही नाही, ते आम्ही मोडूनच टाकली असती.
बरोबर आहे का?
हा.
म्हणजे मी घेणं न देणं पण काय गोष्टी विचारणं गरजेच्या आहेत म्हणून विचारतो मी.
नाही नाही, बरोबर आहे. आमच्या मनातच नव्हती.
तुम्ही म्हणता ना आता आडवं लावता का साहेब, मला आडवं नाही लावत मी.
आता किती आम्ही हे केलं का नाही, काय दिलं वाढत नव्हतं खातं आमचं ड्रिपनी हे बरं चालू होतं.
हा हा
पण आपले जी आहे का जे बायो वापरा बायो ऑर्गॅनिक एवढा त्यांनी रिझल्ट चांगला भेटला, एकदम मनाजोगा आम्हाला रिझल्ट भेटला.
वापरा बायो ऑर्गॅनिक हा हा म्हणजे ही टेक.
काय नुसतं मोठरपणा सांगण्यात माझ्या नाही, आम्हाला रिझल्ट भेटला, आम्ही सांगतोय शंभर टक्के.
साहेब नमस्कार, आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
नमस्कार. विजय वीर, राहणार करंजी, करमाळा, सोलापूर.
तालुका, जिल्हा साहेब आजची तारीख काय आहे बरं?
आजची तारीख आता बावीसशे वाटते, का तेवीस तेवीस सहा.
आज तेवीस तारीख आहे, तेवीस सहा दोन हजार चोवीस.
हम्म.
आणि आज आपण तुमच्या प्लॉटमध्ये उभा आहे.
हम्म.
तर ही रोपांची संख्या किती?
तेवीसशे तीस.
तेवीसशे तीस.
हम्म.
आणि किती बाय कितीवर लागण आहे?
सात बाय पाच.
आणि लागण तारीख आठवते का तुम्हाला?
आठ मार्च.
आठ मार्च आणि आज तेवीस तारीख आहे. तर आज ह्या केळीचं वय जर बघितलं तर साडेतीन महिने पूर्ण झालेत, बरोबर का?
हम्म. हो.
तर आजपासून तुम्हाला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे.
हम्म.
काय अपेक्षित आमच्याकडनं तुम्हाला, काय बदल व्हावा असं असं वाटतं तुम्हाला?
चांगला रिझल्ट भेटतो ना.
हम्म.
आणि
झाडामध्ये काय बदल व्हावा असं वाटतं तुम्हाला?
झाडं म्हणजे आता फास्ट ह्याची वाढ झाली पाहिजे.
ग्रोथ व्हायला पाहिजे.
हम्म.
चालतंय. तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल ॲड करून एक दीड ते दोन महिन्यामध्ये काय बदल होतोय ते पाहणार आहे.
हम्म. हम्म.
ह्याच ठिकाणी उभा राहून लोकेशनसाठी बांधाच्या तिथं हा आंब्याचं झाड आहे
हो.
आणि आपण चौथ्या लाईनमध्ये पहिली तिकडं पहिली लाईन, ही दुसरी लाईन, ही तिसरी लाईन आणि चौथ्या लाईनमध्ये चौथं झाड, हे पहिलं झाड, हे दुसरं, हे तिसरं आणि चौथं झाड आहे, बरोबर का?
हो. चल. हो.
आणि पाठीमाग जे काय आहे ते खांब आणि सागाचं झाड आहे.
हो.
तर ह्याच लोकेशनला उभं राहून आपण दीड ते दोन महिन्यांनी पाहू काय बदल झाला ते.
ठीक.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
राहणार करंजी.
तालुका, जिल्हा सोलापूर. आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती तेवीस जून दोन हजार चोवीसला, बरोबर आहे का? आपले गजानन साळुंके सरांनी तुमचं पूर्णपणे इथली पीक पाहणी करून शेड्यूल वगैरे लिहून देऊन आपण ह्या प्लॉटचे एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती.
हो.
त्यावेळेस प्लॉट किती दिवसाचा आहे, किती झाडं आहे, तारीख आणि थोडंसं कॅमेरा खाली घ्या. हे पहिलं झाड, दुसरं झाड, तिसरं झाड आणि चौथ्या झाडापाशी आपण होतो.
हम्म.
तर आता बघितलं तर डोक्याला लागत आहे.
तिथं बरोबर. हम्म.
आणि इकडून पण चौथी लाईन होती, पहिली पलीकडची बांधाची एक, दोन आणि ही तीन आणि ही चौथी लाईन. आता आपण त्याच लोकेशनला उभा राहिले. तर ह्या प्लॉटसाठी वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुम्ही ड्रीप वाटी किती वेळा सोडलंय?
ड्रिपनी किती वेळा सोडलेले ह्याला?
ड्रिप
आम्ही तुम्हाला दिले, तुम्ही किती वेळा सोडलेले?
तुमच्या शेड्यूल प्रमाणे.
सोडलेले दोन वेळा, बरोबर आहे का?
हो.
आणि तुम्हाला ह्याच्यावर स्प्रे बी दिले आपण एक चार, तुम्ही किती स्प्रे घेतलेत आतापर्यंत?
आता चार झाले ते.
चार झाले. तर मग मला काय म्हणायचंय, ह्या पिकाने वय खाल्लं होतं आणि पीक उचलत नव्हतं, ही पाला हा आहे तो डिस्टन्स सोडत नव्हता.
हम्म.
तर तुम्हाला आता ह्या पिकामध्ये आपल्या केळीमध्ये आता बघितलं तर गजानन सरांच्या डोक्याला लागते बरोबर पोगा, इकडे बी जर बघितलं ती माझ्या डोक्याला पान लागते.
हम्म.
तर ह्या पिकामध्ये झालेला बदल तुम्हाला अपेक्षित आहे का उगाच पैसे गेले
नाही, नाही, शंभर टक्के अपेक्षित आहे.
आहे ना? म्हणजे तुम्ही जो आपला वापरा बायो ऑर्गॅनिक ह्या कंपनीवरती विश्वास ठेवलेला आहे तो एकदम परफेक्ट तुम्हाला रिझल्ट भेटलाय.
हम्म. भेटलाय.
थोडंसं कॅमेरा पूर्ण प्लॉटवरती आहे असं थोडासा फिरून घ्या, कारण आता आपण हे आता तुमची बांधणी चालू आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मला काय म्हणायचंय, तुम्ही वापरा बायो ऑर्गॅनिकचे दोन डोस सोडले आणि केळी बांधायला झाली आपली केळी.
हो.
आज तारीख किती आहे?
आज आता
चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे तेवीस जून, तेवीस जून ते तेवीस जुलैला एक महिना झाला.
चौ चोवीस चौदा ऑगस्ट.
तर ती तेरले सात आणि हे चौदा, किती दिवस झाले? सात आणि चौदा एकवीस दिवस, म्हणजे आज एकवीस दिवस झालेले आहेत.
एक
तर मला काय म्हणायचंय, ही वापरण्या अगोदर तुमची परिस्थिती केळीची काय होती आणि तुम्हाला काय वाटत होतं,
नाही, लहान होते, लहान होते.
आहे का नाही? या की साहेब, या. तर हे जे वापरा बायो ऑर्गॅनिकचं तुम्ही मार्गदर्शन घेतलेलं आहे,
हे वापरा बायोगॅस वापरलं की आपल्या शेड्यूल प्रमाणे जे काय दिलं तेव्हापासून गेले.
हा हा आता इथनं पुढे तुम्ही कंटिन्यू करणार आहेत का थांबायचं?
नाही नाही करायचं कंटिन्यू, थांबायचं कशाला, रिझल्ट भेटतोय ना आम्हाला.
का करायचं? का का करायचं? हा, म्हणजे मी
तुमचा नाही रिझल्ट भेटला काय तुम्हाला बोलू
नाही नाही विचारणे पाठीमागचं माझं खूप येऊन नाही, मी मुद्दाम काय विचारतोय की विषय कसा आहे हो का, आता हे तुमच्या नजरेला दिसलं आणि तुम्ही थांबले आहे का, परत बी तीच परिस्थिती होणार आहे, कारण रानं तशी झालीत आपली आणि ती सुवावस्थेत आणणं म्हणजे एवढं काय सोपं नाही.
नाही, बरोबर, आम्ही ते खरं तेच सांगतोय तुम्ही. हा होणार, बरोबर आहे. नाही
पण तुम्ही अगदी के घेतलेला निर्णय आणि केलेलं धाडस त्याला आपल्याला यश आलेलं आहे आता, बरोबर आहे का नाही?
हम्म. आले आले.
आता केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांची काही केळीच्या बागा थांबल्यात, वय खाल्लेलं आहे, डिस्टन्स मिळाला नाही पाल्यात, अशा शेतकऱ्यांसाठी सल्ला संदेश रिझल्टला घेऊन तुम्ही काय सांगू शकाल?
हम्म. हम्म. रिझल्टला शंभर टक्के त्याची
हा,
त्याचा आम्हाला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे, अनुभव शंभर टक्के खात्रीशीर आहे आम्हाला, कारण आम्ही त्याच्या व्यतिरिक्त दुसरं आम्ही दिलेच नाही.
अनुभव मिळालाय, तो प्रचिती येते. आज तुम्ही केळी बांधायला तयार येते. साहेब तुमचं नाव काय आहे? आपलं नाव काय म्हणले?
बाळू भरत सरडे.
आपण केळी बांधताय, पण केळी उचललेली दिसते का नाही आपल्याला?
हो हो हो, उचलली उचलली,
म्हणजे ही केळी एक दीड महिन्यापूर्वी कशी होती,
जरा लहान होती ना, आता वाढली या.
आता वाढली पण दिसती. म्हणजे केळीत जे बदल झाले ते तुम्हाला लक्ष देते.
हो हो.
ओके, साहेबांचं नाव काय आहे त्यांना विचार, तुमचं माहिती द्या त्यांना. साहेब तुमचं नाव सांगा, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मच्छिंद्र धोंडीबा नगरी,
ओके, आपण करंजेच
करंजे
शेजारीच आमचं.
शेजारी.
शेजारी.
ही केळी दीड महिन्यापूर्वी कशी होती?
लहान होत,
तुम्हाला वाटत होतं की ही केळी उचलन म्हणून,
नाही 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 नव्हतं वाटत.
आता तुम्ही अगदी प्रश्न बंद करून इकडे आलेत, आम्ही आले हो, काय चाललंय बघाय,
हा, एक नंबर तुमचं म- हा.
मार्गदर्शन आहे. म्हणजे आपल्याला तुम्हाला पण आता आम्ही एवढं का विचारतोय, तुम्ही सगळं काय रोज विचार शेतकऱ्यांना भेटताय आणि प्रत्येक शेतकरी आज मला काय म्हणते, तुम्ही शेतीची मशागत करत असताना स्वतःच्या ट्रॅक्टरने प्रत्येकाला वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याचं पीक चांगलं यावं, पण ज्या वेळेस पिकाने वय खाल्लेलं असतं, बसलेलं असतं, खर्च करून वेळ वाया जाऊन पीक उचलत नाही, त्यावेळेस त्या शेतकऱ्याची कंडिशन कशी असते साहेब?
हम्म. हा. हम्म. हा. हम्म.
उचका पचका केलेला सगळा, ती अगदी सगळं मोठं झालेलं,
हा. शेतकरी काहीतरी करूनच करतोय ना, हे लक्षात.
उचका पचका करून सगळं हे केलेलं, ज्या वेळेस पीक आपलं आपल्याला साथ देत नाही तर त्यावेळेस कोणाला सांगायचं असतं का?
हा. हम्म. नाही.
आता पीक बघितल्यावर काय वाटतंय?
हम्म.
आता केळीत बदल झालेला बघून तुम्हाला काय वाटतंय?
आनंद होतोय.
हा, म्हणजे तुम्ही पण अगदी शेजारी जरी असले तरी पीक ज्या वेळेस बसतं आणि वय खाता आणि उचलत नाही त्यावेळेस शेजाऱ्याला पण वाटतं की काय सांगावं बुवा शेजाऱ्याला, आपल्याला काय माहित नाही.
हम्म. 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 हा.
पण आज तुम्हाला एक दिशा मिळाली आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कडून.
हम्म.
सरांनी वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरले आणि प्लॉटमध्ये बदल झालेत.
हम्म.
सर, त्या अलीकडे या.
ती आमच्या संगच असतो, आम्हाला मदत करायला.
होय का? <laughs> आपण परिचय घेऊन साहेबांसोबत माईकच दे त्यांच्याकडे.
आता
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार.
इकडं थोडं वरती.
नाही माईक आहे, मला फक्त असं धरा.
हा, मी <clears throat> Madan Thosar,
गाव,
करंजी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. बरं, आता ही प्लॉटचे जे वीर साहेब आहेत, हे तुमचं आणि त्यांचं काय नातं आहे?
हं. मित्रपणा.
मित्रपणा. ही केळी दीड महिन्यापूर्वी कशी दिसत होती
दीड महिन्यापूर्वी अं, म्हणजे बरोबर दिसत नव्हती.
आणि आता ह्यांनी आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेऊन फक्त दीड महिना झालेला आहे, एक महिना आणि एकवीस दिवस.
बारीक. हा,
तुम्हाला केळीत बदल काय जाणवते?
नाही, भरपूर जाणवतोय, वाढली बी आणि फ्रेश वाटते.
हा, आहे का नाही? जर मला काय म्हणायचं, हे मार्गदर्शन जर वापरलं नसतं वीर साहेब, आता तुम्ही द्या उत्तर, हे मार्गदर्शन जर तुम्ही वापरलं नसतं कदाचित तर ह्या केळीच्या परिस्थितीत काय बदल झाला असता किंवा काय केलं असतं तुम्ही?
हम्म. हम्म. नाही नाही, ती आम्ही मोडूनच टाकली असती.
बरोबर आहे का?
हा.
म्हणजे मी घेणं न देणं, पण काय गोष्टी विचारणं गरजेच्या आहेत म्हणून विचारतो मी.
नाही नाही, बरोबर आहे, आमच्या मनातच नव्हती.
तुम्ही म्हणता का आडवं लावता का साहेब? मला आडवं नाही लावत मी.
आता किती आम्ही हे केलं का नाही, काय दिलं वाढत नव्हतं खातं आमचं ड्रिपनी हे बरं चालू होतं.
हा हा
पण आपले जी आहे का जी बायो वापरा बायो ऑर्गॅनिक, एवढा त्याने रिझल्ट चांगला भेटलाय, एकदम मनाजोगा आम्हाला रिझल्ट भेटलाय.
वापरा बायो ऑर्गॅनिक. हा हा म्हणजे ही टेक
काय नुसतं मोठरपणा सांगण्यात माझ्या नाही, आम्हाला रिझल्ट भेटला, आम्ही सांगतोय शंभर टक्के.
हा म्हणजे इतर शेतकऱ्यांनी पण ही टेक्नॉलॉजीचा जर स्वीकार केला
घेतला तर त्यांना शंभर टक्के अनुभव येणार आमच्यासारखाच,
हा तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत.
शंभर टक्के समाधान.
तर तुमचं आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, गजानन साळुंके करमाळा यांच्याकडून आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांकडून तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.